अरे तारीख काय रे? अरे हा 23.
अरे ऋतिक, होण्या बाजू तुझ्या काय बोचा पाहू का?
हा बघ ना, काळा आहे. और भाई आज इथे कसा?
अरे बाप्पाची तयारी, यावेळी डीजे ठेवलाय.
अच्छा मग नाचा.
पैसे नको का, वर्गणी तर दे.
अरे हा थांब.
चल ये मग मंडप बांधायला रात्री.
हा आता तेच राहिलंय. ए कुठे?
संडासला येतो बघायला.
काय दादा, कसे आहात?
काम काय?
What a timing.
7 वाजलेत.
Thank you. वर्गणी द्या ना.
वसुली मग काय प्रेमाने मागताय यार?
बस काय दादा, बाप्पा आपला ना, मग त्याला आणायला नको का दरवर्षीप्रमाणे?
अरे बाहेर त्या बॅनरवर तुम्हीच तर लिहिलंय मी येतोय, मग कशाला आणताय?
दादा, तुम्हाला वाटेल तितके द्या ना, पूर्ण बिल्डिंग फिरायचं आहे.
आत्ता कसं बोलला? ओ 25 रुपयाचा चेक. ए अभि बघ रे कोण आहे. ए
कोण पाहिजे?
वर्गणी पाहिजे.
कसली?
नवीन 2 माळ्याची बिल्डिंग बांधायची आहे.
कशाला?
गणपती बाप्पा येणार आहे.
हो ठीक आहे, ठीक आहे.
मूर्ती आणतोय, वडापाव नाही. आणि सोसायटीचा गणपती आहे, 100ची पावती आहे.
ठीक आहे. 50 आता 50 गणपती आले. ओके ठीक आहे, चला.
ए बाय, ए बाय, ए ए बाय, ए बाय.
ए
धुतलं ना रे बरोबर?
एवढा मारीन ना.
अरे बघा रे.
ए मी नाही यार, हट.
ए जाना जाना जाना, ए जाना, मी खातोय रे, जाना जाना. अरे कोणतरी आले, जाना.
अरे दादा, का बोलतो?
शब्द.
ओके सर. दादा, वर्गणी दे ना.
कसली?
बाप्पा येतो ना.
नाही देणार, चला निघा.
अरे दादा, ऐक ना, अरे ऐक ना, ऐक ना. अरे दादा, आपल्या एरियाचा राजा आहे आणि यावेळेला दणक्यात साजरा करायचा आहे. 100वा वर्ष आहे ना.
अच्छा, मला एक सांग, आपला मुंबईचा पहिला गणपती कोणता रे?
लालबागचा राजा.
अरे माझा माझा मी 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 बसवला लहानपणी. तुम्ही जावा यार.
तू मगाशी काय बोलला रे? तुमच्या मंडळाला किती वर्ष पूर्ण झाली?
100 वर्ष आणि यावेळेला सुवर्ण महोत्सव आहे ना.
आणि टिळकांनी गणेशोत्सवाला सुरुवात करून?
स्वराज्य.